पहलगामच्या पीडित कुटुंबांच्या जखमेवर मीठ चोळण्याचं काम काही जण करत आहेत असं देवेंद्र फडणवीस यांनी म्हटलंय. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी वडेट्टीवार यांच्यावर टीका केली आहे. पाहूयात फडणवीस काय म्हणाले ते.
नाही, मला ज्यावेळेस प्रश्न विचारला की बुलेट ट्रेनचं काम कुठपर्यंत होईल, तेव्हा मी सांगितलं आहे की दोन हजार अठ्ठावीस पर्यंत बुलेट ट्रेनचं काम त्या ठिकाणी होऊ शकतं आणि त्या पद्धतीनंच बुलेट ट्रेनचं काम चाललेलं आहे, अत्यंत वेगाने चाललेलं आहे. होपफुली दोन हजार अठ्ठावीसच्या शेवटपर्यंत हे काम पूर्ण होईल.
सर, कुठे ना कुठे बुलेट ट्रेनला घेऊन अनेक तर्कवितर्क लावली गेली. तुम्ही असं सुद्धा म्हटलात की हे कार हे हा खरं तर करायला हवा होता अगोदरच्या सरकारने सुद्धा. गुजरात खूप पुढे गेलं हे बुलेट ट्रेन घेऊन. कसं काय बघता या गोष्टीकडे?
आपल्याला कल्पना आहे की ज्यावेळी उद्धवजींचं सरकार आलं होतं, महाविकास आघाडीच्या सरकारमध्ये त्यांनी निर्णय घेऊन बुलेट ट्रेनचं काम बंद पाडलं होतं. अडीच वर्ष आपण मागे गेलो. आज तुम्ही विचार करा की समजा आपण सत्तर ऐंशी हजार कोटी रुपये ज्याच्यावर गुंतवतोय त्याच्यामध्ये अडीच वर्ष काम बंद ठेवणं म्हणजे त्याचा इंटरेस्ट कोणाचं बर्डन कोणावर येणार आहे, त्याची कॉस्ट कोणाला बेअर करावी लागणार आहे. त्यामुळे अशा प्रकारच्या निर्णयांमुळे गुजरातमध्ये बुलेट ट्रेनचं काम खूप पुढे गेलं, आपण मागे राहिलो. पण नवीन सरकार आल्यानंतर आम्ही तात्काळ सगळ्या मान्यता दिल्या, अतिशय वेगानं ते काम चालू केलं. गेल्या अडीच वर्षात ते काम खूप वेगानं चाललेलं आहे आणि आम्ही आता जी नवीन टाईमलाईन आहे त्याच्यामध्ये ते काम पूर्ण करू.
एक एक मुद्दा काल समोर आला होता की कालच्या काल कालच्या काल कालच्या काल महाराष्ट्रातल्या सगळ्या पाकिस्तानी नागरिकांना बाहेर जाण्याच्या संदर्भामध्ये एक माहिती समोर आली होती. किती पाकिस्तानी नागरिक आता भारताच्या बाहेर गेले?
असं आहे की एक्झॅक्ट आकडा जो आहे हा लवकरच पोलीस विभाग त्या ठिकाणी घोषित करेल. पण मी तुम्हाला सांगतो की जे पाकिस्तानी नागरिक भारतातनं बाहेर गेले पाहिजे अशा सगळ्या नागरिकांना आयडेंटिफाय करण्यात आलं, संपर्क करण्यात आला, बाहेर जायला सांगण्यात आलं. त्याचं ट्रॅकिंग चाललेलं आहे की ते कुठून जात आहेत, काय करतायत, त्याचं ट्रॅकिंग चाललेलं आहे. त्यामुळे त्याची आकडेवारी आपल्याला पूर्ण सांग सांगितली जाईल. पण कोणीही म्हणजे केंद्र सरकारने सांगितलेल्या कॅटेगरीत बसणारा कोणीही नागरिक असा नाही की जो आम्हाला सापडलेला नाही.
गृहराज्यमंत्र्यांच्या विधानानंतर सर पाकिस्तानी नागरिकांच्या आकडेवारीच्या संदर्भात एक मोठं कन्फ्युजन तयार झालं.
असं आहे, शेवटी अनेक वेळा वेगवेगळ्या प्रकारच्या ब्रीफिंगच्या आधारावर मंत्री बोलत असतात. म्हणूनच काल मी ऑथेंटिक ब्रीफिंग आपल्याला केलं, गृहमंत्री म्हणून ऑथेंटिक ब्रीफिंग केलं. मी पुन्हा एकदा आपल्याला सांगतो, जे पाकिस्तानी नागरिक बाहेर जायला पाहिजेत, केंद्राच्या आदेशामध्ये जे पाकिस्तानी नागरिक बसतात की ज्यांना भारत सोडला पाहिजे, असे सगळे आयडेंटिफाय झालेले आहेत.
या या हल्ल्यामध्ये या हल्ल्यात ज्यांचा मृत्यू झालेला आहे,
Mumbai Metro.
एकदम कॉन्ट्राडिक्टरी था, उसको लेकर?
देखिए, कई बार अलग अलग प्रकार के ब्रीफिंग के आधार पर बयान दिए जाते हैं. मैं आपको बताना चाहता हूं कि जो पाकिस्तानी नागरिक केंद्र सरकार के आदेश के अनुसार देश छोड़कर जाने चाहिए, ऐसे सबको आइडेंटिफाई कर लिया गया. इसमें से कोई भी बचा नहीं और उनको बाहर भेजने के लिए कंप्लीट ट्रैकिंग चल रहा है. इसका कंप्लीट आंकड़ा जल्दी ही पुलिस आपको देगी. मूल रूप से कंफ्यूजन इसलिए कई बार क्रिएट होता है कि जो पाकिस्तानी नागरिक यानी सिंधी समाज के हिंदू लोग लॉन्ग टर्म वीजा के ऊपर यहाँ पर आए हैं, वो लोगों ने सिटीजनशिप के लिए अप्लाई किया हुआ है, इसलिए उनको इस आदेश के तहत भारत छोड़ने का कोई कारण नहीं है. जो लोग शॉर्ट टर्म वीजा पर आए हैं, ऐसे पाकिस्तानी नागरिक जो है, इनको अड़तालीस घंटे में देश निकाला करना था. उसके लिए महाराष्ट्र ने पूरे तरीके से अपना फर्ज निभाया है.
सर, पहलगाम में पहलगाम
सर, काल ईडीच्या कार्यालयाला आग लागली.
हिंदू हत्येनंतर खऱ्या अर्थानं धर्माच्या संदर्भामध्ये मुद्दा समोर आला, परंतु अ, विजय वडेट्टीवार असं म्हणतात की अतिरेक्यांना धर्म विचारण्यासाठी वेळ नाहीये, तो केवळ आतंकवाद आहे, धर्म विचारण्याचा कुठेही वेळ नाहीये.
सर, काल ईडीच्या कार्यालयाला आग लागली. ही आग लावली का लागली गेली असा प्रश्न उपस्थित जातोय. सर, ईडी ईडी कार्यालय.
असं आहे की अशा प्रकारचे स्टेटमेंट्स देऊन जे काही मृत्युमुखी पडलेले आहेत त्यांच्या नातेवाईकांच्या जखमेवर मीठ चोळणं चाललं आहे. आता नातेवाईकांचं म्हणणं आपण सगळ्यांनी मीडियामध्ये दाखवलं आणि नातेवाईकांनी स्पष्टपणे सांगितलं, ज्यांच्या समोर मारलेलं आहे त्यांनी सांगितलं, तिथे थोडी होते वडेट्टीवार. हे इथे बसून कुठेतरी अशा प्रकारचे स्टेटमेंट करून नातेवाईकांच्या जखमेवर मीठ चोळणं, मला असं वाटतं हे अतिशय वाईट आहे. आणि म्हणजे मला याच्याकडे शब्द नाही, याला मूर्खपणा म्हणावा की काय म्हणावं मला समजत नाही.
सर, पहलगाम में सर पहलगाम में लोगों को मारने के पहले धर्म नहीं पूछा, ऐसा विजय वडेट्टीवार का कहना है.
सर, काल ईडीच्या कार्यालयाला आग लागली. ही आग लावली का लागली गेली अशा प्रकारचा प्रश्न उपस्थित आहे. सर, ईडीच्या कार्यालयाला काल आग लागली.
ईडी ईडीच्या कार्यालयाला आग लागल्यानंतर मी ईडीच्या अधिकाऱ्यांशी बोललेलो आहे.
हा, ईडीच्या कार्यालयाची.
ईडीतला प्रत्येक पेपर, कागद अन कागद हा त्या ठिकाणी सेफ आहे. त्याचं मिरर इमेजिंग देखील आहे, त्याचं स्टोरेज देखील आहे. त्यामुळे या आगीने कुठल्याही केसला, कुठल्याही कागदाला, केसाचाही धक्का लागलेला नाही.
सर, लाडक्या बहिणींना
सर, कई हाई प्रोफाइल केसेस.
दूसरी बार ऐसा बयान दिया है, जब मुंबई हमले को लेकर दिया था और अब यहाँ पर कंट्रोवर्शियल स्टेटमेंट दिया है।
एकवीस रुपये.
देखिए, बहुत ही असंवेदनशील और मूर्खतापूर्ण बयान है. जो वहां पर मारे गए, जिनकी हत्या हुई, उनके परिवारजनों ने जो वहां पर उपस्थित थे उनके साथ, उन्होंने जो बयान दिया उस बयान को झुटलाना, इससे ज्यादा असंवेदनशीलता क्या हो सकती है। एक प्रकार से उनके जख्मों पर नमक छिड़कने का काम ये कर रहे हैं। उनको कभी भी ये जो हमारे सारे मरे हुए भाई हैं उनके परिवार वाले माफ नहीं कर सकते। ऐसा मूर्खतापूर्ण बयान करना एक प्रकार से जो हमारे दुश्मन है उनको बढ़ावा देने वाला ये काम होगा।
Sir, sir, sir.